नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान लोकसभा निवडणुका तोंडावर आल्याने सर्वच राजकीय पक्ष हात झाडून कामाला लागले आहेत. राज्यातही महायुती आणि महाविकास आघाडीकडून बैठकांचे सत्र सुरू आहे. आघाडीत वंचित बहुजन आघाडीला घ्यायचं की नाही यावरून चर्चा सुरू आहे. अशातच आता वंचितने वेगळी चूल मांडणार असल्याचा इशारा आघाडीच्या नेत्यांना दिला आहे. वंचित बहुजन आघाडी राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी अमरावतीमध्ये जाहीर सभेचे आयोजन केले होते. यावेळी युती झाली तर ठीक, अन्यथा सर्व जागा लढवणार असल्याचे आंबेडकर यांनी सांगितले. त्याचबरोबर काँग्रेसने युती केली तर वाचतील आणि युती नाही केली तर जेलमध्ये जातील. काँग्रेस, राष्ट्रवादी, उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांनी बसून समझोता करावा. समझोता नाही झाला तर तुम्ही जेलमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी अमरावती येथील लोकशाही गौरव महासभेतून महाविकास आघाडीला दिला आहे. एवढंच नाही तर दोन वर्षे ओलांडली तरीही काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना यांच्यात समझोता झाला नाही. अजूनही लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा यांना वाटता आल्या नाहीत. मला राहून राहून शंका येते की यांना खरंच मोदी आणि भाजपला हरवायचं आहे का, असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केला आहे. आम्ही कुर्बानीचा बकरा नाही, तुम्ही तुमच्या जागा वाटून घ्या. आम्हाला ज्या जागा पाहिजेत त्या आम्ही ज्यांच्याकडे गेल्यात त्यांच्यासोबत वाटाघाटी करून घेऊ आणि नाही जमले तर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा आम्ही लढवायला तयार असल्याचे त्यांनी जाहीर केले आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून महाविकास आघाडी याबाबत काय निर्णय घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.